विश्वजीत कदम, विशाल पाटील आणि राष्ट्रवादी माझ्या प्रचाराची धुरा सांभाळतील याचा मला विश्वास, लवकरच अर्ज भरणार. उद्धव ठाकरे यांची आणखीन एक सभा, शरद पवार यांची एक सभा होणार. चंद्रहार पाटील. महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस नेते विश्वजीत कदम, विशाल पाटील आणि राष्ट्रवादी येत्या काळात माझ्या प्रचाराची धुरा सांभाळतील असा मविआचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी विश्वास व्यक्त केला आहे. 15 किंवा 19 एप्रिलला अर्ज दाखल करणार असल्याचं देखील चंद्रहार पाटील यांनी म्हटलेलं आहे. माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी संजय राऊत, आदित्य ठाकरे उपस्थित राहणार असून उद्धव ठाकरे यांची एक सभा आणि शरद पवार यांची एक सभा होणार असल्याचं देखील चंद्रहार पाटील यांनी सांगितलं आहे.
झालेलं आहे. कशा पद्धतीने पहिल्या फेरीत प्रतिसाद मिळाला आणि काय नियोजन आहे पुढचं?
अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये आमची दुसरी फेरी चालू झालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये जवळजवळ 3-4 तालुक्यांमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. प्रत्येक गावोगावी जाऊन आमचे सहकारी मित्र असतील, मी स्वतः असेल, प्रत्येक गावोगावी जाऊन आमच्या बैठका चालू आहेत, गाठीभेटी चालू आहेत. कालपासून अधिकृत महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून कालपासून परत प्रचाराचा धडाका आणि जोरात वाढवलेला आहे आम्ही, कारण आमच्याबरोबर आज काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करते ती. त्यामुळं आता येणाऱ्या काळामध्ये जसे जसे दिवस जवळ येतील तसे तसे अजून प्रचाराला गती येईल. आज गती आहे, प्रत्येक गावामध्ये जाऊन युवक असतील, ज्येष्ठ लोक असतील, महिला असतील, सर्वांचे संपर्क साधून जी जी काय काय कामं झालेली नाहीत आत्तापर्यंत मतदारसंघामध्ये, युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, आज पाण्याची एवढी भीषण अवस्था आहे आमच्या SANGLI लोकसभा मतदारसंघामध्ये, जवळजवळ 80-90 टँकर आज पाणी प्यायसाठी चालू आहे. जनावरांची पण तीच अवस्था आहे, जनावरांना चारा नाही, पाणी नाही, लोकांना माणसांनासुद्धा प्यायला पाणी नाही. अशा पद्धतीची अवस्था आज आमच्या SANGLI जिल्ह्यातली आहे. त्यामुळे ह्या प्रमुख प्रश्नांना मी चर्चा करतो आणि येणाऱ्या काळामध्ये ती पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध, वचनबद्ध आहे म्हणून प्रत्येकाला मी विश्वास देतो आहे.
तुमचं आता भविष्यातलं नियोजन, प्रचार फेरी किंवा झालेले आहेत, आता सभांचं नियोजन काय आणि अर्ज कधी दाखल करताय?
16 तारीख किंवा 19 तारखेला आम्ही अर्ज भरायची तारीख फायनल करतो ह्या उद्या किंवा परवा दिवशी. 2 तारखेला SANGLI शहरामध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या सभेचं नियोजन झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेब असतील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील, जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे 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 नेते मंडळी आहेत प्रमुख, त्या सर्वांच्या सभा आपल्या SANGLI लोकसभा मतदारसंघामध्ये होतील आणि येणाऱ्या 1-2 दिवसात पूर्ण सभांचं शेड्यूल आपल्याला तुमच्या
माहिती.
पाठवलं जाईल. हां.
Bureau report, SBN Marathi, Sangli.